तर नमस्कार शेतकरी मित्र, आज आहे 21 सप्टेंबर. आपण आज जालना मार्केटला कांद्याच्या बाजारामध्ये. तर आजची कांद्याची काय परिस्थिती या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं माहिती पडणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं नका. चला मग कांद्याची हराजी सुरू इथं. मोठा माल एकदम हलका.
3200, 3200, 25, 50, 3250, 3261, 3300, 3325, 50.
3350 हलका माल.
अरे वा, डॉलर माल. ही 3000.
मोठा माल आहे एकदम. हॉटेलच्या लागीचं हे काय भाव बघा.
3200, 4000, 4000, 4000, 4000, 4000, 4000, 4000.
नहीं. ये देखो ये.
4000. दादा भाई करे 4000 रुपये.
4000 रुपये निघला मोठा माल एकदम.
दो में एक है वो. ये दो दे.
3200.
2500. ये 5 किलो.
ये पाच सुपर खाली 2100, 2500, 3000, 3500, 4000, 4000, 4000, 4000, 4000, 4000, 4000, आपले नाही, 4000, 50, 4100, 4200, 4200, 4200, 4200, 4200, 4200, 4250, 4300. राममामा करे 4300 रुपये.
43. मालाची क्वालिटी पण भाव ठरला जातो. आज हलका माल आहे एकदम, लगे जुना माल आहे.
27, 28,
बराबर.
30, 30, तर संतोष 30 रुपये.
तर आता जुन्या कांद्यात जे मार्केट आहे सध्याला नवीन कांदा मार्केटमध्ये सुरू झालेला आहे, त्यामुळे जुन्या कांदा आता डाऊन झालेला आहे. तर सुपर क्वालिटी बाजिकला तुम्ही बघू शकता, एकदम गोल्टी माल आहे, 42 रुपये. सुपर माल इकायला 42 रुपये जुने कांदे. त्यानंतर हलका माल इकायला 2500पासून 3000पर्यंत हॉटेलचा.